दुपारी झालेल्या भांडणाच्या रागातून युवकावर दगड आणि कोयत्याने हल्ला केल्याची घटना रविवारी 17 मार्चला रात्री बोलेगाव उपनगरातील मोरया पार्क येथे घडली. मारहाणीत अमित चंद्रकांत शिंदे, वय 23, राहणार गांधीनगर बोलेगाव हे गंभीर जखमी झाले. त्यांनी सोमवारी 18 मार्चला दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. संदीप शहाजी नांगरे, ऋग्वेद नांगरे, संदीप नांगरे यांची पत्नी आणि एक अनोळखी महिला, सर्व राहणार मोरया पार्क बोलेगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आम्ही त्यांचे रविवारी दुपारी 2:30 वाजता MIDCतील पारस कंपनी येथे ऋग्वेद यांच्यासोबत भांडण झाले आणि ते आपापसात मिटले देखील होते. दरम्यान रात्री अमित हे त्यांच्याकडील टेम्पो घेऊन गांधीनगरकडून MIDCकडे जात असताना त्यांना संदीप आणि इतरांनी मोरया पार्कजवळ अडवले आणि दुपारी झालेल्या भांडणाच्या रागातून कोयत्याने पाठीवर वार केले, तसेच डोक्यात दगड मारून गंभीर जखमी केले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. जखमी अमित यांनी जिल्हा रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर तोफखाना पोलिसात फिर्याद दिली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.